नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 5 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे संध्याकाळची 6 वाजून 57 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, संध्याकाळचे लिलाव भाजीपाला बाजारभाव काय झालेले आहे ते जाणून घेऊया. माऊली नमस्कार.
हो नमस्कार.
आम्हाला अद्रकचे बाजारभाव सांगा ना, काय झाले आज?
11,000 पासून तर 13,000.
चांगला माल ना?
हो, 11 ते 13.
11 ते 13, 11,000 ते 13,000 रुपये क्विंटल. नमस्कार दादा, अद्रकचे बाजारभाव सांगा ना, काय झाले आज?
नमस्कार. अद्रकचे बाजार 110 रुपयापासून ते 130 रुपयापर्यंत सुपर अद्रक गेलं. तुकडा अद्रक 70 पासून तर 90 पर्यंत गेलेलं आहे. खोबरा अद्रक 30 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत गेलेलं आहे. अजून कोणाचे भाऊ?
ओके. ओ, बाकीचे पण सांगून द्या ना. वालपापडी,
वालपापडी 60 ते 65 आहे. कुरमुरा वाल 40 ते 50 आहे. त्यानंतर वाटाणा 100 पासून ते 110 रुपयापर्यंत आहे. कोबी 15 ते 20 रुपयापर्यंत आहे. मिरची 30 रुपयापासून तर 50 रुपयापर्यंत आहे. हलकी मिरची 10 ते 15 रुपये आहे.
घेवडा, घेवडा
फरशी 50 रुपयापासून तर 70 रुपयापर्यंत आहे. फरशी म्हणजे घेवडा. चालेल. तुमचा कोणता यूट्यूब चॅनल आहे?
फरशी म्हणतात त्यांना. Hello market Nashik.
Hello madam, नमस्कार.
धन्यवाद दादा. एक मिनिट, कोणती व्हेरायटी दादा आहे?
व्हरायटी अशोक.
4700 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा अशोका घेवडा आहे, 4700 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
53.
53, 5300. आणि कमीत कमी हां 3500.
3500.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची वालपापडी माल पाहू शकता. काय भाव गेला? 5650, 5650 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा वालपापडी मित्रांनो पाहू शकता. दादा काय भाव गेली वाल? काय भाव गेली वाल?
5700.
कोणता आहे वालपापडी का?
0.
अच्छा, 5700, 5700 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले? हा दादा, भाव कुठपर्यंत ऐकले? भाव कुठपर्यंत ऐकले? नाही माहीत.
5700.
आज ना 57.
हा, शेवट शेवट 4000.
आणि कुरमुरा वाल काय भाव गेला? 4000 ना. ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा प्रकारचा कुरमुरा वाल मित्र, अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता. हा गेला 4000 रुपये क्विंटल, 4000 रुपये क्विंटल. बघू, 11,000 रुपये क्विंटल. नाव नाही टाकलं, तुमचं आहे का? बरं. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 11,000 रुपये क्विंटल वाटाणा शेंग. मित्रांनो, आजची पत्ताकोबीची आवक पाहू शकता मार्केटमध्ये.
दादांकडून विचारून आपण कोबीचे बाजारभाव काय झालेले आहेत. दादा नमस्कार. काय आणलं दादा आज? कोबी.
कोबी
काय भाव गेली?
18 रुपये,
सरासरी बाजारभाव सांगा ना आम्हाला.
22 रुपये झाले.
म्हणजे चांगले माल काय भाव गेले?
चांगला माल 22 रुपये.
22 रुपये. 1800 ते 22 का?
हा, 1800 भाव.
आणि हलके माल?
हलके माल 12 पण पुढे होते.
12पासून. अच्छा, 12 ते 1500. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही तुमची काय भाव गेली? 1800. कोणती वीर का व्हेरायटी?
वीर वीर आहे.
वीर पर्यंत. दादा नमस्कार. काय ना दादा आज कोबी काय भाव गेले दादा?
कोबी 6 रुपये गेले.
6 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले चांगल्या मालाचे?
चांगला माल 22.
22पर्यंत ना? ओके. आणि हलके माल?
हलके माल 7-8 रुपये गेले.
7-8. धन्यवाद दादा. झाले. दादा नमस्कार. दादा काय भाव गेली शेपू आज? 1000 रुपये.
हा, बोलू द्या त्याला, बोलू द्या.
अशा प्रकारचा माल जास्तीत जास्त भाव
1800 गेले. माल चांगला आहे.
<laughs> नाही, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले शेपूचे?
<laughs> जास्त 5000.
5000. चांगला माल. ठीक.
4000, 5000.
अजून कोण्या मालाला तेजी आहे आज?
कोथमीर फुकाटपासून.
गावठीला ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे. ही किलो 4005 रुपये शेकडा. 4005. लेबल ठेवा दादा.
भरायची काय? हा देशमुख.
दादा कोणती व्हेरायटी?
ही आपली रामसेती.
रामशेज.
हा, रामसेत.
2712 रुपये शेकडा. नाही, राहू द्या, लेबल राहू द्या. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
आपला ते 3.5-4 पर्यंत होता.
3500.
4.
चायना माल ना?
China, China.
आज किती जुडे आणले दादा?
आज 150 आणलाय.
2712 रुपये शेकडा. अशा प्रकारची रामशेज व्हेरायटी आहे मित्रांनो, पाहू शकता माल. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे, पाहू शकता. जुडी 1 किलो प्लस साईज जुडी. दादा कोणती कोथिंबीर आहे?
गोल्डन.
गोल्डन म्हणजे गावठी. काय भाव गेली दादा?
हा, 1700 रुपये.
काय भाव गेली? 1700 रुपये शेकडा. अशा प्रकारची गोल्डन मित्रांनो कोथिंबीर आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
3000 रुपये.
3000. किती जुड्या आणल्या दादा आज?
या 350.
350 जोडी. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो दादांचा, पाहू शकता 350 जोडी. एकदा गावाचं नाव सांगून द्या ना.
गावाचं नाव दहेगाव, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
दहेगाव, तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा.